प्रभाग क्रमांक अठरा मधे शिवसेना उमेदवार प्रचार फेरी नागरिकांश थेट संवाद नाशिक महानगरपालिका निवकी पार्श्वभूमि प्रभाग क्रमांक अठरा मधे शिवसेना पक्षा अधिकृत व पुरस्कृत उमेदवार प्रचाराला वेग दिला शिवसेना पक्षा अधिकृत उमेदवार सुनील बोराडे सुनीता भोजने आशा पवार तसेच शिवसेना पुरस्कृत उमेदवार शीतल ताकाटे यांनी प्रभागातील विविध भागांत भव्य प्रचार फेरी काढत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या ही प्रचार फेरी गणेश नगर चित्ररंग सोसायटी आदिवासी सोसायटी हनुमान नगर मराठा नगर, विमल विमलनगर भैरवनाथ नगर आदी परिसरातून मार्गस्थ झाली प्रचारादरम्यान उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला नागरिकांच्या समस्या जाणून घेत विकासकामांबाबतची भूमिका स्पष्ट करण्यात आली यावेळी पाणीपुरवठा रस्ते गटार व्यवस्था स्वच्छता आरोग्य सुविधा तसेच मूलभूत नागरी प्रश्नांवर मतदारांनी आपली मते मांडली शिवसेनेच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण व संतुलित विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन उमेदवारांनी नागरिकांना दिले निवडणुकीच्या रिंगणात शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सुनील बोराडे सुनीता भोजने व आशा पवार हे धनुष्यबाण या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवत आहेत तर शिवसेना पुरस्कृत उमेदवार शीतल ताकाटे या बेबी वॉकर या निवडणूक चिन्हावर मतदारांसमोर उभ्या आहे प्रचार फेरीदरम्यान शिवसेनेच्या कार्यावर विश्वास व्यक्त करत अनेक मतदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आगामी काळातही प्रभागातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्यासाठी प्रचार अधिक तीव्र केला जाईल असा निर्धार उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला आजपर्यंत प्रचार करताना मी एक सर्वसाधारण महिला असल्यामुळे भरपूर समस्या मूलभूत पाणी नगर असो गोकुळ नगर असो तिथे रस्त्यांचा आणि पाण्याचा भरपूर महिलांचा असा हा प्रश्न आहे तर मी एकच सगळ्यांना आवाहन करते की तुम्ही माझ्या पॅनलला सुनीलांना असो आशातही असो सुनीतातही असो आणि आम्हाला भरभरून मतदान करावं आणि सगळ्यांनी निवडून द्यावं येत्या पंधरा जानेवारीला मतदान करावं हेच सगळ्यांना आव्हान रविवार हा सुट्टीचा दिवस असल्या कारणाने अनेक ठिकाणचे कर्मचारी श्रमिक वर्ग हा घरी असतो आणि प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आज सकाळपासून गणेशनगर चित्तरंजन सोसायटी आदिवासी सोसायटी हनुमान नगर मराठानगर त्याचप्रमाणे विमलनगर भैरवनाथ नगर या परिसरामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व चारही उमेदवार आज मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा आम्हाला मिळाला गेल्या आठ वर्षामध्ये त्या भागामध्ये नगरसेवकांचं तोंडही दिसलं नाही अशा प्रकारच्या तक्रारी त्या ठिकाणच्या लोकांनी आम्हाला केल्या आणि त्या परिसरामध्ये गेली तीन चार वर्षापासून पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे एक वेळेसच पाणी येतं म्हणजे लोकांना अपेक्षित दोन वेळेस असताना पाणी एकदाच येतं आणि एकदा येणारं पाणी फक्त अर्ध्या तासाच्या वरती ते पाण्याचा प्रवाह पण नसतो नळामध्ये अशा प्रकारची महिला भगिनींची सगळ्यात जास्त मोठी त्या ठिकाणी ओरड होती आम्ही त्यांना या ठिकाणी सांगितलं की येत्या पंधरा तारखेला आमच्या धनुष्यबान निशाणीवर आणि ताकाटेताई यांच्या बेबी वाकर निशाणीवर तुम्ही बटन दाबून आम्हाला विजयी करा निश्चितच येत्या एक दीड महिन्यामध्ये आम्ही तुमचा पाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे सोडू शकतो कारण जुन्या पाईपलाईन कमी व्यासाच्या आहेत त्या ठिकाणी मोठ्या व्यासाच्या पाईपलाईन टाकायच्या आहेत अनेक ठिकाणी एम जी एन एलच्या माध्यमातून काम करताना रस्ते उखडलेले आहे त्या रस्त्यांची दुर्दशा खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे म्हणजे गोकुळनगर असेल तुमचं जनाईनगर असेल जयनगर नगर असेल ह्या गा ह्या भागामध्ये गुडघ्यापर्यंत पडलेले खड्डे आणि त्या ठिकाणी ड्रेनेजची असलेली दुरावस्था त्यामुळे अतिशय त्रस्त झालेले नागरिक त्या प्रभागामध्ये आम्हाला सर्वांना भेटले आणि त्यांनी आमच्या समस्या आपल्यासमोर आमच्यासमोर मांडल्या त्या समस्या सोडवण्याचं आणि निराकरण करण्याचं वचन आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं माझे सर्व सहकारी आशाताई पवार सुनीता भोजने शीतल ताकाटे आणि मी स्वतः सुनील बोराडे यांनी नागरिकांना केलेलं आहे तरी मी माझी नागरिकांना विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला आपण आमच्या धनुष्यबान आणि बेबी वाकर यांनी शनी समोरील पठण दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावं निश्चितपणे तुमच्या येणाऱ्या दोन महिन्याच्या काळामध्ये समस्या सोडवण्याचा काम सुरू होईल अशी मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर ग्वाही देतो नमस्कार मी सौ सुनीता सागर भोजने आज आपल्या या प्रभाग क्रमांक अठरामधून सर्वसाधारण महिला क म्हणून शिवसेनेकडनं उमेदवारी करीत आहे आज आम्हाला येत्या एक महिन्यापासून आम्ही प्रभागातले विविध प्रकारचे प्रश्न बघितले आहे जेणेकरून रस्त्याचे असो लाईटचे असो गार्डनचे असो पाण्याचे असो प्रत्येक नागरिकांच्या आम्ही समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रत्येक नागरिकांना आम्ही सर्व पॅनलनी जेणेकरून आशा मावशी असतील आमच्या शीतलताई ताकाटे असतील सुना सुनीला बोराडे असतील मी सौ सुनीता सागरभोजने स्वतः असेल आम्ही सर्व नागरिकांना हे आव्हान केले आहे का आम्ही तुमचे प्रश्नांचं नक्कीच निवारण तुमच्या या प्रश्नांचं नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे फक्त एवढी विनंती करते मी सगळ्या नागरिकांना माझ्या आम्हाला सर्व माझ्या पॅनलला प्रचंड मतांनी तुम्ही विजयी करा जय <दिण> महाराष्ट्र मी प्रभागामधून फिरताना मला खूप खूप म्हणजे असे प्रॉब्लेम रस्ते नीट नाही पाण्याच्या समस्या नाही काही काही महिला तर अक्षरशः डोक्यावरून अंडे वाहून नेताना मला दिसतात ते आणि मुलं असे रस्ते रस्त्यांनी खेळताना दिसतात त्यांच्यासाठी गार्डन नाही आणि काही काही महिलांनी तर असं आम्हाला सांगितलं का मॅडम आम्ही तुम्ही उभे राहिला तर आमच्यासाठी तुम्ही काहीतरी रोजगार उभे केले पाहिजे आम्ही घर बसले आम्हाला दोन पैसे मिळाले पाहिजे तेन, तर हो ते सुद्धा माझ्या मनातून आहे की आमच्या पॅनलनी आम्हाला त्यांनी त्यांना सहकार्य करू आणि त्यांच्यासाठी स्वयंरोजगार त्यांना दोनशे तीनशे रुपये काहीतरी मिळतील घर बसल्या त्यांचा उद्योग सुरू होईल त्याच्यातून पण आम्ही त्यांना मदत करू एवढं मी उभी आहे तर मी सगळं धनुष्यबाण आणि आमचा पॅनल भरभरून निवडून द्या एवढीच विनम्रपणे विनंती करते